नाशिक पुणे रेल्वे ही सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, मंचर मार्गे, चाकण मार्गेच पुण्याला गेली पाहिजे अशी मागणी ही या भागातील लोकांची अनेक वर्षांपासूनची आहे. महारेल जी राज्य शासनाची रेल्वेची कंपनी आहे, त्यांनी सर्वेक्षण केलं, त्यांनी भूसंपादनाचे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर शेरे टाकले, त्यांनी आमच्या काही लोकांना भूसंपादनाचे पैसे दिले, भूसंपादन प्रक्रिया पूर्ण झाली आणि आता अचानक ही रेल्वे शिर्डी मागे नेण्याचा घाट GMRTचं कारण सांगून पुढे करण्यात येत आहे. वास्तविक 15 ठिकाणी जगामध्ये GMRT सारख्या रेडिओ टेलिस्कोपचे प्रोजेक्ट आहे ज्याच्या जवळून रेल्वे गेलेली आहे. मात्र कोणताही अभ्यास न करता केंद्र शासनाच्या रेल्वे मंत्रालयाने आता हा नवीन डाव खरं तर काढलेला आहे. पूर्वी आमच्या ग्रामीण भागामध्ये अशी म्हण होती का पुण्यावरून पुणतांब्याला जायचं, अशा पद्धतीचा उलटा प्रवास करण्याची वेळ आता या रेल्वेला आलेली आहे. खरं पाहिलं तर नाशिकवरून शिर्डी या लाईनची देखील गरज आहे, ती लाईन पण झालीच पाहिजे. नगरवरून पुणे ही डायरेक्ट लाईन आज दौंड मार्गे आहे, त्याच्याऐवजी डायरेक्ट लाईन ही झालीच पाहिजे, ही पण आमची मागणी आहे. परंतु या दोन्ही डायरेक्ट लाईन होत असतानाच नाशिक पुण्याची देखील डायरेक्ट लाईन झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आमची लाईन बदला किंवा ते शिर्डीचं कट करा किंवा नगर पुणे कट करा असं कोणाचंही म्हणणं नाही. आमचं म्हणणं आहे की नाशिकवरून सिन्नरला रेल्वे येईल, सिन्नरवरून टी पॉईंट टाकून शिर्डीला जाईल, तीच रेल्वे पुढे इकडे संगमनेरला येईल, संगमनेरवरून चाकण मार्गे ती पुण्याला जाईल. म्हणून या बाबतीमध्ये आता एक फार मोठं जनआंदोलन करण्याचा निर्णय हा आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. मी मागील काळातही रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव साहेबांना भेटलो होतो, त्यांना मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता. मी या रस्त्यावरील सगळ्या लोकप्रतिनिधींना देखील भेटलो होतो, त्यांची आमची एक बैठक देखील आम्ही सगळ्यांनी घेतली होती. आम्ही सगळ्यांनी मिळून एक मतावर आम्ही सगळेजण आहोत की सगळ्यांनी याच्यासाठी लढा देणं गरजेचं आहे. आज संगमनेरकरांची इथं मोठी अशी बैठक झाली. सगळ्या राजकीय पक्षाचे लोक राजकीय जोडे बाजूला ठेवून याच्यामध्ये एकत्र येत आहेत. आम्ही एक मोठं जनआंदोलन याच्यामध्ये उभं करणार आहे. लवकरच मी सिन्नर असेल, संगमनेरचे लोकप्रतिनिधी असतील, जुन्नरचे असतील, त्याचबरोबर पुढे खेडचे असतील, या सगळ्यांशी म्हणजे सिन्नरमध्ये माणिकराव कोकाटे साहेब असतील, संगमनेरमध्ये अमोलजी खताळ असतील, त्यानंतर जुन्नरमध्ये शरददादा सोनवणे असतील, खेडमध्ये दिलीपराव वळसे पाटील असतील, त्याच्यानंतर चाकणमध्ये खेडमध्ये बाबाजी काळे असतील, या सगळ्यांना मी फोनवर यांच्याशी संपर्क परत आता करणार आहे. मी खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंशी बोललेलो आहे, निलेश लंकेंशी देखील बोलणार आहे, त्याचबरोबर भाऊसाहेब वाकचौरे जे आपल्या शिर्डीचे खासदार आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहे आणि नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहे.
सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन एक जनआंदोलन उभं करणं गरजेचं आहे. अभी नहीं तो कभी नहीं अशी ही परिस्थिती आहे. आत्ता जर रेल्वे झाली नाही तर पुढच्या 100 वर्षात ती होणार नाही आणि त्यामुळं सगळ्यांनी एकत्र यावं. कोणीही कोणताही अभिमान स्वाभिमान बाळगू नये, सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवावे आणि एकत्रित येऊन आपण भावी पिढ्यांसाठी, आपल्या भागातल्या भावी पिढ्यांसाठी आपण एकत्र येऊन आपण हे आंदोलन करावं अशी मी या निमित्ताने सगळ्यांना आवाहन करतो. आजच याची रूपरेषा ठरवण्यात आलेली आहे. उद्यापासून सह्यांची मोहीम संगमनेर तालुक्यात होणार आहे. अशी सह्यांची मोहीम बाकीच्याही तालुक्यात व्हावी त्यासाठी तिथल्या तिथल्या लोकप्रतिनिधींशी मी चर्चा करणार आहे. तिथेही सह्यांची मोहीम होईल. सह्यांची मोहीम झाल्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही ऑनलाईन पिटिशन, डिजिटल कॅम्पेन असं सगळं आपण याच्यात चालू करणार आहे आणि ते झाल्यानंतर पुढचा टप्पा म्हणजे रस्त्यावर उतरून देखील आंदोलन करणार आहे. तर हे सगळे आंदोलन जे आहे हे सरकारला हा निर्णय घेण्यास भाग पाडतील अशी आम्हाला खात्री आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.